या निषेधार्थ लातूर जिल्ह्याच्या वतीनं चक्काजामचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. खरं तर या दोन्ही हत्या महाराष्ट्रासाठी दुर्दैवी आहेत. कायद्याचं राज्य आपण म्हणतो, परंतु दररोज कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न राज्यामध्ये निर्माण होत असताना राज्य सरकार काय करतंय? तर राज्य सरकार मंत्रिपद वाटते, पालकमंत्रीपदाचे भांडणं अजून सुरू आहेत. त्यामुळं कुण्या एकट्या दुकट्या मंत्र्याचा दोष नाही. सबंध राज्यभरातलं जे सरकार या ठिकाणी अस्तित्वात आलेलं आहे, त्या राज्य सरकारचा हा नाकर्तेपणा आहे. त्यामुळं आज परळीसारख्या ठिकाणी संतोष देशमुखला आपला जीव गमवावा लागला. आज फक्त चक्काजाम या ठिकाणी आंदोलन झालंय. 4-5 दिवसापूर्वी लातूरला बैठक झाली खानापुरी साहेब, आणि त्या बैठकीत असं ठरलं की फक्त आणि फक्त लातूर जिल्ह्यात चक्काजाम आंदोलन करायचं आणि त्यानंतर जरी न्याय नाही मिळाला, ज्या मागण्या आहेत त्या मागण्यावर जर विचार नाही झाला तर लातूर जिल्ह्यातले तमाम जातीतले जाती धर्मातील लोक परळीला निघणार आहेत आणि परळीत जाऊन धनंजय मुंडेच्या दारात आंदोलन उभं राहील. ज्या पद्धतीनं आपल्या खेड्यात म्हण आहे, नाक दाबलं तर तोंड उघडतंय, त्या पद्धतीनं परळी गाठल्याशिवाय पर्याय नाही. लातूर जिल्ह्याबरोबर मराठवाड्यातले 7 ते 8 जिल्हे सगळे त्या परळीला यायला सुद्धा तयार आहे. सगळ्यांचं बोलणं झालंय. म्हणून आज हे आंदोलन फक्त सरकारला जाग यावी, सरकारनं गांभीर्याने त्याचा विचार करावा. आमचं म्हणणं होतं सुरुवातीला अटक करा, अटक झाली, परंतु आता जी काय फास्ट ट्रॅक असेल, जो न्यायालयीन खटला सुरू आहे तो इतर जिल्ह्यात चालवावा, कारण परळी बीड जिल्ह्यामध्ये जर चालवला तर त्या ठिकाणी धनंजय मुंडेचे सगळे लागेबांधे सगळे अधिकाऱ्यासोबत आहेत, कोर्टासहित त्याचे लागेबांधे आहेत. त्यामुळं हा खटला बाहेर इतर जिल्ह्यात चालवून लवकरात लवकर संतोष देशमुखला न्याय मिळवून द्यावा, ही एक मागणी आमची प्रामुख्यानं आहे. माझं म्हणणं एवढंच आहे, लातूर जिल्ह्यानं सगळ्यात पहिल्यांदा आवाज उठवला रेणापूर तालुक्यातून या प्रकरणात, आणि रेणापूरला 72 मावळ्यांनी आपला मोर्चा काढून त्यानंतर बीडला मोर्चा झाला. कारण संतोष देशमुखची सासरवाडी आपल्या रेणापूर तालुक्यातली आहे, म्हणजे आपल्या एका जिल्ह्याच्या लेकीचं कुंकू पुसण्याचं काम त्या वाल्या कराडनं आणि धनंजय मुंडेनं केलं, एक लक्षात घ्या. म्हणून त्या कुंकवाचा बदला जर घ्यायचा असेल तर लातूर जिल्हा हा सगळ्यात ॲग्रेसिव्ह असणं गरजेचं आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये या 2-4 दिवसामध्ये काय रणनीती ठरेल आपली जिल्ह्याची, त्या पद्धतीनं परळी गाठल्याशिवाय पर्याय नाही. धनंजय मुंडे राजीनामा देत नाही, मंत्रिमंडळ त्याला बाहेर काढत नाहीत ना, फास्ट ट्रॅक घेत नाहीत ना, कुठलीच मागणी आपली त्यांनी मान्य करणार नाहीत. परळी जोपर्यंत गाठत नाही तोपर्यंत आपल्या ह्या अन्यायाविरुद्ध न्याय मिळणार नाही, एवढीच भूमिका या ठिकाणी मांडतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.